तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे माझ्या पुतण्याचा बर्थडे आणि त्याच्यासाठी खूप छान असं गिफ्ट बनवले त्याच्या भावाने, बघू शकता तुम्ही. तर आता मी चाललो आहे घरी आणि हा आहे आमच्या गावातला ब्रिज. या ब्रिजवरूनच आम्ही घरी जातो. संध्याकाळी आहे बर्थडे, आम्हाला जायचं आहे हॉटेलला जेवायला, तिथेच बर्थडे करणार आहे. बर्थडे घरात नाही करायचा आहे, हॉटेलला करायचा आहे. तर हे बघा इकडे नदी आहे, पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. तर मी चालत घरी चाललो आहे आता. गाडी असते रोज, पण आज गाडी नको, जरा व्यायाम होईल तेवढा. तर मी निघालो आहे चालत. तर फायनली सगळे तयार झालेत बर्थडेसाठी आणि हा आमचा बर्थडे बॉय बघा कसा तयार झाला आहे मस्त. आता मी व्हिडिओ काढतोय म्हणून कसा उभा आहे तो बघा. तर सगळे तयार आहेत, थोड्याच वेळात आम्ही बाहेर निघू हॉटेलला जायसाठी. सगळी तयार होऊन बसलेत. तर फायनली मित्रांनो सगळी घराच्या बाहेर पडलेली आहेत बर्थडेला जाण्यासाठी. आता गाडीमध्ये बसणार आणि जाणार. टू व्हीलर दोन आहेत, त्या पण घ्यायच्या आहेत. कार आहे, कारमध्ये सगळी माणसं बसत नाहीत, त्याच्यामुळे टू व्हीलर घ्यायला लागणार आहे. ही सगळी एवढी माणसं आहेत ती आमच्या घरातलीच माणसं आहेत, बाकी कोण बाहेरचं नाही, फक्त दोघं बाहेरची आहेत. ही सुद्धा शेजारचीच आहे, ती दोघंच इथं आहेत म्हणून त्यांना पण आम्ही घेऊन जातोय. तर एक टू व्हीलर त्यांना देणार, एक टू व्हीलर मी आणि दक्ष घेणार, माझा पुतण्या आणि मी. आणि आम्ही फायनली हा अन्वित बर्थडे बॉय आणि दक्ष गाडीवर बसलाय. हे दोन्ही माझे पुतणे आणि मी पाठी बसणार आणि आम्ही जाणार बर्थडे साजरा करायला. तर मित्रांनो आम्ही आता निघालेलो आहोत हॉटेलच्या दिशेने. आता रोडने जातोय आम्ही गाडीवर. भरपूर काळोख पडला आहे आणि उशीर पण खूप झाला आहे. जवळजवळ 9:30 वाजले असतील बहुतेक. खूप उशीर झाला होता आणि आम्ही जात होतो. हे माझे टू व्हीलर आहे ते सुद्धा आमच्याबरोबरच येत आहेत. माझे शेजारी आहेत, भाऊ, बहिणी वगैरे, त्यांना आमचीच गाडी आहे. रस्ता सुद्धा मध्ये मध्ये खूप खराब आहे. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे मध्ये मध्ये रस्ता खूप खराब गावतोय आणि गाडी न्यायला पण त्रास होतोय जरा. जाता जाता आम्हाला वाटेत भेटलं रेल्वे स्टेशन आणि त्याचा पण मी व्हिडिओ काढलाय, तुम्ही बघू शकता. हे आहे संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन. रस्त्यावरनं बघायला खूप छान वाटतं ते, कारण आता नवीनच बांधलं आहे. पहिलं खूप जुनं होतं आणि आता खूप छान बांधलं आहे, बघायला जरा चांगलं वाटतं. हे बघू शकता तुम्ही संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन.
हे बघा, काळोख तर खूप आहे, रस्ता एवढा माहिती नाही गाडीला. बघू शकता. फायनली मित्रांनो, आम्ही हॉटेलला पोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, आम्ही आलेलो आहे. हे आहे ड्रायव्हिंग हॉटेल. खूप छान हॉटेल आहे हे. मोठमोठी सेलिब्रिटी लोकंसुद्धा या हॉटेलला व्हिजिट देऊन गेलेले आहेत. तुम्ही कधी कोकणात आलात तर नक्कीच संगमेश्वरला आणि या हॉटेलला व्हिजिट द्या. खूप छान हॉटेल आहे आणि इथेच बड्डे. हा आहे बड्डेचा चॉकलेट केक बघा. फायनली मित्रांनो, बड्डे साजरा होतोय. केक कापायला घेतला मी आहे आणि सगळे बड्डे साजरा करतायत आता. तुम्ही बघू शकता ड्रायव्हिंग हॉटेलला. तर सगळेजण त्याला केक भरवतील आणि इथेच आम्ही जेवणार आहोत. याच टेबलवर सगळे बसले तिथेच. फायनली केक कापून झालेला आहे. आता केक भरून सुद्धा खाऊन सुद्धा झालेला आहे बड्डे बॉयचा. तर बड्डे फायनली झाला आहे आणि आता सगळे जेवणाची वाट बघतायत. सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडतायत. इथेच आम्ही आता जेवणार आहोत. जेवण आले की सगळे बघा बसलेत. अन्वी सुद्धा वरती टेबलावर आल्यापासून तो टेबलावरच बसला. ही बघ केक खाते. येतंय जेवण. अन्वित वरती टेबलावरच बसलाय आणि तो वरती बसूनच जेवणार आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. तर मित्रांनो, जेवण यायला सुरुवात झाली आता आणि आता आम्ही पहिलं मागवलं होतं पनीर चिल्ली. तर वेटर सगळ्यांना वाढतोय ते. काय काय ना समजत नाही हे काय म्हाताऱ्या बायका वगैरे बसल्या त्यांना काय कळत नाही. आमच्या आजी वगैरे नेमकं हे आहे काय ते पनीर चिली म्हणजे नेमकं काय आहे.
हा पनीर आहे.
तर आम्ही आता जेवायला बसलोय. तुम्ही पण या जेवायला सगळेजण. मोठ्या हॉटेलमध्ये कसं थोडं थोडं आणतात, त्याच्यामुळे बाकीच्यांना काही कळत नाही एवढं. चला तर मित्रांनो, आता बड्डे पूर्ण झालेला आहे आणि आमचं जेवण वगैरे सुद्धा सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर पडलेलो आहोत आणि आता आम्ही गाडीवर बसून घराकडे निघणार आहोत. मुलांनी वगैरे आईस्क्रीम वगैरे बाहेर येऊन खाल्ला नाही. आता आम्हाला काय हवं ते आम्ही घेतलेलं आहे आणि आता गाडीवर बसून आम्ही घरी जाणार. दक्षने गाडी चालू केली, मी मागं बसलोय, अन्वीसुद्धा बसलाय पुढे आणि बाकीची लोकं आहेत ती कारमधनं पुढं गेली सुद्धा.
चला तर मित्रांनो, आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला नक्की सांगा हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, तो बड्डेचा बड्डे कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की लाईक करा. चला तर मग मित्रांनो, बाय.